नमस्कार. माय मराठी आयोजित DeepSharan चॅनल प्रस्तुत स्पर्धेत यांचा करा पुन्हा चौरंग या विषयावर मी डॉक्टर चित्रा राऊत आपला स्वरचित लेख प्रस्तुत करते आहे. जगाच्या इतिहासात सहिष्णुवृत्तीने वागणारे राजे फार थोडे होऊन गेले. त्यापैकी एक छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आले, ही गोष्ट फार अभिमानास्पद आहे. शिवाजी महाराजांचा हिंदू धर्म व हिंदू संस्कृती यांचे संरक्षण हा त्यांच्या स्वराज्य स्थापनेमागच्या अनेक उद्देशांपैकी एक उद्देश होता. महाराजांचे कार्य अखिल भारतीय स्वरूपाचे होते. लोककल्याणकारी राज्यकर्ता व त्यांच्या राज्यकारभारातील धोरणावरून व त्यांच्या अंमलबजावणीवरून ओळखला जातो. आपल्या राज्यात आणि परराज्यातही त्यांनी स्त्रियांचा आदर ठेवला. त्यांना त्रास देणाऱ्या गुन्हेगारांनाही कडक शिक्षा करून समाजातील नीतिमूल्यांना मूल्यांना वर उचलून धरले. हिंदू असो वा मुसलमान स्त्रिया शिवाजी महाराजांच्या हाती सापडल्यास त्यांचे संरक्षण करणारा कोणी जवळचा माणूस त्यांच्यापाशी नसल्यास त्यांचे नातलग त्यांची सुटका करण्यास येईपर्यंत शिवाजी महाराज स्वतः त्यांची काळजी घेत असे. कल्याणच्या सुभेदाराची सून आबाजी सोनदेवाने महाराजांसमोर उभी केली तेव्हा महाराजांनी हिच्या लावण्यासारखे लावण्य आमच्या आईस असते तर आमचेही स्वरूप असेच झाले असते, असे गौरवाचे उद्गार काढल्याची कथा मराठ्यांच्या इतिहासात अभिमानाने सांगितली जाते. ही कथा खरी की खोटी याविषयी इतिहासकारांमध्ये वाद आहे. असे जरी असले तरी खरोखरच अशी घटना घडली असती तर महाराजांनी त्या स्त्रीस अशीच वागणूक दिली असती व तिचा सन्मान करून तिच्या घरी पाठवले असते. सध्या महाराष्ट्रात जी आता परिस्थिती चालू आहे, निर्माण झाली आहे, त्या परिस्थितीला परिस्थितीचे गांभीर्य सर्वांनी लक्षात घ्यायला हवे. नीती नियम मोडणाऱ्यांना राजे कडक शिक्षा करीत. कर्नाटकातून परतत असता बेलेवाडीच्या देसाईणीचा विनयभंग करणाऱ्या सखोजी गायकवाड या सेनाधिकाऱ्याचे डोळे महाराजांनी काढल्याची कथा शिवचरित्रात प्रसिद्ध आहे. महाराज असा अशा अत्याचार करणाऱ्यांना चौरंग शिक्षा देत असे. या शिक्षेत दोन हात, दोन्ही पाय यांचे कलम केले जात असे. पूजेच्या वेळी आपण वापरतो त्या चौरंगाप्रमाणे त्याचे पाय त्याचे पाय जसे आखूड असतात त्याचप्रमाणे चौरंगा शिक्षा देण्यात येणाऱ्या माणसाचेही कायमस्वरूपी तो आखूड होतो. पुढील आयुष्य जगत असताना प्रत्येकाची नजर त्या यांनी अत्याचार केला आहे अशाप्रमाणे त्याच्याकडे बघण्याची वृत्ती तयार होते. अशा कुत्सित नजरेने त्याला बघितले जाते. म्हणून फाशीपेक्षाही भयंकर ही शिक्षा आहे. म्हणून आपल्या देशातील स्त्रियांचे राक्षसी प्रवृत्तीच्या माणसांपासून रक्षण करण्यासाठी आजही शिवाजी महाराजांच्या स्मरणाची आपणास गरज आहे. असे हे स्मरण आपल्याला प्रेरणादायी ठरेल यात शंका नाही. महाराजांच्या स्मृतीस माझे नम्र अभिवादन. नमस्कार. जय महाराष्ट्र.